Hello, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझी कामं तर सर्व आवरली आहे, फक्त लादी पुसायची आणि देवपूजा करायची राहिली आहे. तर मी तुमच्याशी ते शेअर करणार आहे. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज आहे भोगी. तर मी अशी भोगीची भाजी बनवली आहे, सर्व भाज्या एकत्र करून. ही मी बाजरीची भाकरी बनवली आहे, पांढरे तीळ आणि काळे तीळ लावून. तुमच्याकडे कसे बनवतात, कोणती भाकरी बनवतात, कमेंट करून नक्की सांगा. पिल्लूला आंघोळ वगैरे घातली, खाऊ पिऊ घातलं आणि पिल्लूचं चाललं इथं खेळायचं काम. काही ना काही उचकापाचक करतच राहते. पहा कसं कपाटातलं सर्व सामान काढून खाली फेकते. कसं चाललंय तिचं काम. पिऊ पिऊ काय करती बाळा, काय करती तू? बघू काय घेतलंय, काय घेतलंय? दिवसभर हेच चालू असतं, नुसतं पसारा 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 करून ठेवती, सारखं आवरत बसायला लागतं. पिल्लू नको बाळा काढू, नको काढू. चल आपल्याला जय जय बाप्पा करायचंय, चल येते ना तू जय बाप्पा करायला? कसं करायचं जय बाप्पा? जय बाप्पा कशा करून घेते. पिल्लू खेळते तोपर्यंत, नाहीतर रडायला लागली तर काही करून नाही देणार. तर मी आता देवपूजा करून घेते. काही सण वगैरे असन, काही कार्यक्रम असन तर आम्ही देवीला साडी घालतो. असं इतर वेळेस नाही घालत, कारण की ते शक्य नाही होत, खूप वेळ लागतो ना साडी घालायला, त्यामुळं मग साडी नाही घालत. तर मी देवपूजा करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी सर्व देव एका भांड्यात काढून घेतले, साडी पण काढून घेतली आणि देवारा छान स्वच्छ केला. साडी पण मी दुसरी लावणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. आणि पिल्लूची माझ्या कामामध्ये लुडबुड चालू होती. कॅमेरा चालू दिसला की लगेच हाय करायला चालू करती. तर तिला बघत बघत काम चालू होतं माझं देवपूजा करायचं. तिला सर्व सर्व कामं तिला पाहूनच करावे लागतात. खूप खूप आता नाही का पळायला लागली इकडून तिकडं, त्याच्यामुळे खूप भीती वाटते पडायची वगैरे, त्यामुळे खूप लक्ष द्यायला लागतं तिच्याकडं.
तर देव मी धुवून घेतले स्वच्छ पाण्याने. अजून एकदा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते. तर मी इथे देव स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि पूजा माझी झालेली आहे. तर मी सर्व देव वगैरे मांडून घेतले व्यवस्थित. साडी पण दुसरी लावली, अगरबत्ती ते लावून घेतलं, दिवा वगैरे, आणि पाया पडले. पिऊला पण पाया पडवलं आणि पुढचे काही व्हिडिओ काढले नाही मी, पिऊ रडत होती त्यामुळे. तर मी पूजा कशी केली आहे मला सांगा कमेंट करून. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.